प्रेम करतानाच असं, nag nagin यांचे झाले भांडण. nag nagin यांचे झाले भांडण, नागिन गेली रागाने निघून. Viral video. King cobra या जगातील सर्वात विषारी आणि धोकादायक सापांपैकी एक आहे, जो इतर कोणत्याही सापाला त्याच्या क्षेत्रात येऊ देत नाही. अलीकडेच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये किंग कोब्रा एकमेकांशी भांडताना दिसत आहे. रोमांचक दृश्य पाहून लोक आश्चर्यचकित होतात. किंग कोब्रा हा जगातील सर्वात धोकादायक सापांपैकी एक मानला जातो. त्याचे नाव ऐकताच लोक भीतीने थरथर कापतात. त्याचे विष अत्यंत प्राणघातक आहे आणि तो इतर कोणत्याही सापाला त्याच्या क्षेत्रात येऊ देत नाही. आजकाल सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दोन किंग कोब्रा एकमेकांशी भांडत आहेत. या रोमांचक लढाईचे दृश्य पाहून इतके भयानक आहे की ते पाहिल्यानंतर कोणीही घाबरू शकते. जर तुम्ही याआधी कधीही दोन विषारी सापांमधील लढाई पाहिली नसेल तर.